नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Maths for Everyone या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, गणितामध्ये समीकरणे अतिशय महत्त्वाची असतात, परंतु नेमकी समीकरण सोडवताना विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो आणि हा गोंधळ होऊ नये म्हणून आज आपण समीकरणाची काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला स्टार्ट करूया. तर या ठिकाणी पहिलं उदाहरण आपण घेतलेले आहे तीन यक्स अधिक बारा बरोबर चोवीस. तर हे समीकरण आहे आणि एकचल समीकरण आहे, कारण या ठिकाणी यक्स हा एकच चल आहे. तर अशा उदाहरणाला सोडवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला या अधिक बाराला बरोबर चिन्हाच्या या बाजूला आणावे लागेल आणि म्हणूनच आपल्याला तीन यक्स बरोबर चोवीस अधिक बारा या बाजूला आल्यानंतर वजा बारा होतील, म्हणून वजा बारा. त्यानंतर तीन यक्स बरोबर चोवीस मधून बारा गेले, उरले बारा. आता या यक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणून यक्स बरोबर बारा भागीला तीन, कारण तीन आणि यक्स यामध्ये कोणतेच चिन्ह नाही म्हणजे गुणाकार आहे. या तीनला जर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेले तर तो भागीला होतो, म्हणून बारा भागीला तीन. यक्स बरोबर यक्सची किंमत काढण्यासाठी तीनने बाराला भागूया, म्हणून तीन चूक बारा आणि अशा प्रकारे यक्सची किंमत आलेली आहे चार आणि यालाच या समीकरणाची उकल सुद्धा म्हणतात. आता आणखी दुसरे उदाहरण आपण पाहूया. पाच यक्स अधिक दोन बरोबर तीन यक्स अधिक आठ. या उदाहरणामध्ये आपण पाहिले की चल हा एकच होता, परंतु या ठिकाणी मात्र बरोबर चिन्हाच्या डावीकडे सुद्धा यक्स आहे आणि उजवीकडे सुद्धा यक्स आहे. तर अशा समीकरणाला कसे सोडवायचे हे आपण आता पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या तीन यक्सला सुरुवातीला या बाजूला घेऊन येऊया, मग आपली मांडणी होईल पाच यक्स. आता हे तीन यक्स धन आहे, त्याच्या पुढे कोणतेच चिन्ह नाही म्हणजे अधिकचे आहे असे गृहीत धरूया. मग या तीन यक्सला या बाजूला आणल्यानंतर ते वजा होतील, म्हणून वजा तीन यक्स बरोबर आठ आपण जशाला तसे ठेवूया आणि या अधिक दोनला या बाजूला पाठवूया आणि या बाजूला आल्यानंतर ते वजा दोन होतील. आता पाच यक्स मधून तीन यक्स गेले, किती उरले तर दोन यक्स बरोबर आठ मधून दोन गेले, उरले सहा. यक्स ची किंमत काढायची आहे म्हणून यक्स बरोबर सहा आणि हा दोन गुणिला आहे या बाजूला आल्यानंतर भागीला होईल, म्हणून छेदामध्ये दोन आणि म्हणूनच यक्स बरोबर दोन ने सहाला भाग देऊया, बे त्रिक सहा, म्हणजेच या ठिकाणी यक्स ची किंमत आपल्याला मिळालेली आहे तीन. यानंतरचे उदाहरण आहे सहा वाय वजा नऊ बरोबर दोन वाय अधिक पंधरा. या अगोदर आपण यक्स चल वापरलेले होते, आता या ठिकाणी वाय चल आहे. विद्यार्थी मित्रांनो, चल म्हणजे ए बी सी डी मधील कोणतेही अक्षर आपण चल म्हणून वापरू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला वाय हे चल दिलेले आहे. तर या उदाहरणाला कशी सोडवायचे हे आपण पाहूया. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण अगोदर सोडवल्यानुसार या दोन वायला या बाजूला घेऊन येऊया. मग आपल्याला समीकरण मिळणार आहे सहा वाय. आता या पुढं कोणतंच चिन्ह नाही म्हणजे अधिक आहे, म्हणून हे दोन वाय बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यानंतर ते वजा दोन वाय होतील, म्हणून वजा दोन वाय बरोबर पंधरा जशाला तशी ठेवूया आणि या वजा नऊला या बाजूला पाठवल्यानंतर ते अधिक नऊ होतील, म्हणून अधिक नऊ. सहा वाय मधून दोन वाय गेले, किती उरले तर चार वाय बरोबर पंधरा अधिक नऊ, पंधरा आणि नऊ किती होतात चोवीस. आता या ठिकाणी वाय ची किंमत काढायची आहे आपल्याला, म्हणून वाय बरोबर चोवीस जशाला तसे ठेवूया. चार आणि वाय मध्ये गुणाकाराचा संबंध आहे, म्हणून हे चार बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर ते भागीला चार होतील, म्हणून छेदामध्ये चार लिहूया. आता वाय बरोबर चारने चोवीसला भाग देऊया तर भाग बसतो सहाचा, म्हणून वाय ची किंमत आलेली आहे सहा आणि याला समीकरणाची उकल असे म्हणतात. चौथे उदाहरण आहे यक्स अधिक पाच बरोबर तीन. हे उदाहरण आपण सोडवूया. तर या ठिकाणी पहा, यक्स अधिक पाच बरोबर तीन आहे. यक्स ची किंमत काढण्यासाठी अधिक पाच वायला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर काय होणार आहे ते वजा पाच, म्हणून यक्स बरोबर तीन वजा पाच, म्हणून यक्स बरोबर तीन मधून पाच जात नाही, अशा वेळेस पाच मधून तीन वजा करूया. मग पाच मधून तीन गेले, उरले किती दोन. आता या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या तीनच्या पुढे कोणतेच चिन्ह नाही म्हणजे अधिक आहे आणि पाचच्या पुढे वजा आहे. आणि अशा वेळेस आपल्याला मोठ्या संख्येचे किंवा मोठ्या अंकाचे जे चिन्ह आहे ते आपल्याला आलेल्या उत्तराच्या समोर द्यावं लागते. मग या ठिकाणी तीन पेक्षा पाच हा मोठा आहे म्हणून पाचचे चिन्ह आहे वजा, म्हणून आलेल्या उत्तराला आपण वजा चिन्ह देऊया. आणि अशा प्रकारे एक ची किंमत आलेली आहे वजा दोन. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण समीकरण सोडू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शाब्दिक उदाहरणावरून समीकरणे तयार करणे आणि उदाहरण सोडवणे हा घटक अभ्यासणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.